शर्मिला ताई आवर्जून उपस्थित असणारे महेशराव देशमुख व्यासपीठावरील सर्वच सन्मान्य उपस्थिती आणि त्या सभेसाठी कामाधंदाचे दिवस असताना बात शेतीचे दिवस असताना आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत ती सर्व माझी मायबाप जनता खर तर आपला महाराष्ट्र आपला अकोले तालुका छत्रपती शाहू फुले आंबेडकर राघोजी भांगरे राया ठाकर लक्ष ठाकरांच्या विचारानं चालतो आपण आतापर्यंत सगळी पट्ट्यातील जनता असेल पश्चिम पट्टा आदिवासी भागातील जनता असेल मुळाप्रवरा आढळ्यातील जनता असेल मोठ्या प्रेमाने एकमेकाशी वाटतो आपल्या सगळ्यांचे संबंध सलोख्याचे आहेत आणि सगळेजण तालुक्याचा ध्यास घेऊन आपण तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन जगतोय दोन हजार एकोणीस ची निवडणूक मला आठवते आहे त्या निवडणुकीतही ही जनता पाठीशी होती आणि जनतेच्या पाठबळावरती मी निवडणूक लढवली म्हणले दोन वर्ष करोनाच्या काळामध्ये गेले एक वर्ष सत्तेच्या बाहेर मला आठवत आहे ज्या वेळेला मी सत्तेच्या बाहेर होतो तीन तीन चार चार तास मंत्र्यांच्या दारात जाऊन बसत होतो पण रोपणा भेटत नव्हता जनता दरबारा जनता येत होती आमक मागत होती रस्ते पाहिजे साहेब लाईटचे प्रश्न सुटले पाहिजे पाहिजे शाळा खोल्या भेटल्या पाहिजे सभा मंडप भेटला पाहिजे प्रश्न सोडवायची कसे आणि दाजी दादांनी तीन जुलै दोन हजार तेवीस ला निर्णय घेतला की सरकारमध्ये सामील व्हायचं सा। आम्हा सगळ्या आमदारांना बोलून घेतलं दादांनी सांगितलं बघा तुमचे प्रश्न आहेत मतदारसंघातले तुम्ही एक दीड वर्ष काय अवस्था ही पाहिली की तुम्हाला हाताला मतदारसंघातले प्रश्न सोडवता येत नाही त्या कामांना स्थगिती लागली आहे तुमच्या मग याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला सत्तेत गेलं पाहिजे आम्ही सगळ्यांनी विचार केला दादाला सांगितलं की दादा तालुक्यातील जनतेला विचारून सांगतो दोन पाच नाही तर जवळजवळ आठ दिवस मी मतदारसंघामध्ये होतो लोक भेटायचे आणि लोक म्हणायचे साहेब तुम्हाला कुठं जायचं तिथे जा पण मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे आढळ्याचे रस्ते झाले पाहिजे प्रवराचे रस्ते झाले पाहिजे पठाराचे रस्ते झाले पाहिजे आदिवासी भागातले रस्ते झाले पाहिजे आणि दादांबरोबर सामील झालो पहिल्या कामाच्या स्थगित्या तर उठल्या परंतु आतापर्यंत जवळजवळ दोन हजार पाचशे कोटीचा निधी तालुक्याला भेटला आदरणीय दादा पवार साहेब जर आपल्या मागे उभे नसते तर कारखाना कधीच बंद पडला असता दोन वर्षापूर्वीच कारखान्याची काय अवस्था आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे साडेतीनशे कोटीचं कर्ज आहे खरं कर तर दादा ह्या प्रश्नावरती आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे निवडून त्याचबरोबर मुळेचा पाण्याचा प्रश्न आहे मुळेमध्ये खर तर पिंपळगाव खान धरण आणि आडवेळेमध्ये पाडूशी धरण दादा तुमच्यामुळं झालं जर ही दोन धरणं नसती तर आढळ्याचा काय प्र आढळ्यामध्ये काय परिस्थिती असते आणि मुळेमध्ये काय परिस्थिती असते बुडाऱ्यांनी फक्त वल्गना केल्या की मुळा बारा करू आढळा बारामाही करू पण तसं झालं नाही आढळ्यासाठी बितंग्याचा जो प्रकल्प आहे पाणी वळण बंधारा पाणी वळण योजना ती पूर्ण करावं लागणार आहे त्या बितंग्याच्याही लोकांना अपूर्ण योजनेमुळे त्रास होत नाही खालच्याही लोकांना कधी कधी आढळ्याची धरणं भरली जात नाही मुळा भागामध्ये आपल्याला लोअर आंबीत करावं लागणार आहे आंबीतच्या क्षमतेच दोनशे लोअर आंबीत शिस्वत लवाडीच्या मध्ये जे धरण आहे ते आपल्याला करावं लागणार आहे भविष्याच्या काळात त्याचबरोबर दादा गोडबोले गेटचा प्रश्न आज सांगून जा की पिंपळगाव खांगची जी उंची वाढवायची ती आम्ही गोडबोले गेटच्या माध्यमातून वाढवून देऊ आणि ह्या तालुक्याचा मुळेचा आणि आढळचा प्रश्न खर तर पन्नासशे एकर मध्ये एमआयडीसी दिली एमआयडीसी तेवढ्या छोट्या जागेत मंजूर होणार नाही असं म्हणणं होतं पण दादाजी खास बाब म्हणून दिली तिचं रूपांतर भविष्यामध्ये तिथं जवळजवळ पाचशे सातशे एकर जमीन भेटणार आहे तिथं तरुणांच्या हाताला काम भेटणार आहे खर तर बारामतीचे युवराज आले होते दादा तुमचेच भाऊ त्यांनी त्यांनी जावय सोबत लावला की कि म्हणे किरण लामट्यांची शिल्वासामध्ये कंपनी आहे कदाचित तुम्ही सगळ्यांनी मला भेट दिली दिली का काय मला माहित नाही जाऊन पाहावं लागणार आहे खोट सांगायचं पण रेटून सांगायचं ते म्हणे किरण धाम त्याचे पुण्यात बंगलेत मुंबई मध्ये बंगलेत अरे चाव्या तरी द्या राह आणि लक्षात ठेवा माझ्या प्रश्नाकडं मी जे बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या त्यांनी सरळ तुम्हाला इशारा दिलाय कि मला माझ्या मतदारसंघाला इथलं पाणी पळवायचंय तयार आहेत का तुम्ही मग जे पाणी पळवायला आले त्यांच्या उमेदवाराला जागा दाखवणार का नाही तुम्ही तयार राहायचंय यांना धूळ चारायचे विस्तार केला धन्यवाद धन्यवाद थोड़ा वीस तारखेपर्यत जोर राहुल माता की छत्रपति शिवाजी महाराज की डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर क्रांतिकारक राघोजी मांगरे बिरसा मुंडा लक्षात आकार रा ठाकराचा आणि प्रत्येक ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत पश्चिम पट्ट्यामध्ये गेला आता काय अफवा सोडायला सुरुवात केली आहे खरं तर इको सेन्सिटिव्ह झोन काय किरण आहे किरण लांबड्याच्या काळामध्ये आला नाही अभयारण्याचा प्रश्न काय किरण लांब्याच्या काळामध्ये तयार झाला नाही परंतु आता स्वतःच्या हॉटेलच्या कोणीतरी चौकशा लावल्या आणि आता जनतेच्या आड लप म्हणत की आदिवासी तरुणांचा आता रोजगार हिसकावला जाणार आहे म्हणताय कसं कस कि आदिवासी पोरांचे जे उद्योग आहेत ते उद्ध्वस्त होणार आहे अरे लबाड बोक्यां आतापर्यंत त्या आदिवासी तरुणांच्या हाताला काम भेटू दिलं नाही शनिवार रविवारच्या दिवशी पर्यटनातून रोजगार भेटतोय म्हणून तुम्ही बीएसएनएलच्या केबल कापल्या जे करणे करून पर्यटक तिथपर्यंत पोहोचू शकला नाही पाहिजे करोनाच्या काळामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांना जाऊ नाही दिलं तिथल्या यंत्रणेला सांगितलं माग सोडू नका आमचेच घर भरली पाहिजे खरं सांगा आतापर्यंत घाटघर चोंडे रस्ता का झाला नाही कारण घाटघर घाणगर रस्ता झाला तर पश्चिम पट्ट्यामध्ये पहिले पर्यटक येणार आहे सामान्याच्या लेकरांना उद्योग भेटणार आहे तुम्हाला सांगतो किरण काय केलं काय दिवा लावला या पश्चिम पट्ट्यामध्ये सत्याऐंशी कोट रुपये देऊन जो रिंग रोड आहे तो कॉन्क्रीटचा केला हरिचंद्रगडा जो रस्ता आहे हरिजन गडापर्यंत जो रस्ता आहे तो काँक्रीटचा मंजूर केला राजूर रस्ता रुंद केला इकडे तालुक्यातल्या रस्त्यांची अवस्था बदलली सगळ्या रुंदी सगळे रस्ते झाले अरे मग तुम्ही सांगा तुमची पोट का दुखताय सामान्यांची लेकर तेन लावताय सामान्यांची लेकर पर्यटनातून रोजगार निर्माण करताय तुमच्या हॉटेलला लोक कमी यायला लागले तुम्ही लगेच म्हणायला लागले तिकडले टेंटला परवानगी नाही त्यांना बंद करा फॉरेस्ट वार सांगितलं की ह्या पश्चिम ज्या बिगर परवान्याच्या टेंटार परवानगी कसले जल जंगल आणि जमीन आमचा अधिकार आहे आदिवासींचा तुम्ही कोण सांगणार आहे त्या निमित्तानं तुम्हाला सांगतो ह्या तालुक्याचा ह्या मायभूमीतला जो जो कुणी भंगरदारा परिसरात जाईल त्याला जो टोल आहे टोल फॉरेस्टचा इथून पुढे द्यावा लागणार नाही फक्त आयडेंटिटी कार्ड घेऊन जा हरिचंद्रगडाच्या पट्ट्यामध्ये रोजगार निर्माण झाला आता आपण खर तर टाकेत पासून तस पाच पट्टा तिरडा तिथून खाली जो रस्ता जातोय त्या रस्त्याला सुद्धा ह्या मधून कॉन्क्रीटचा रस्ता देतोय आणि तो सिन्नरच्या हद्दीमध्ये पर्यंत जातोय ठाणगावला जातोय आहे आतापर्यंत या नुरा कुस्तीला सगळी जनता यानं हालण्यासारखं करायचं त्यानं मार खाल्यासारखं करायचं चाळीस वर्ष वाया घालवली चाळीस वर्ष जर किरण लांबते दोन वर्षात रस्ते करू शकतो किरण नामते दीडशे दोनशे शाळा खोल्या बांधू शकतो गावागावात मोठे सभा सभामंडळ बांधू शकतो गावागावात बौद्ध विहार बांधू शकतो यमआडी चालू शकतो अकोल्याचं स्टँड छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्याच रिन्युएशन करून लोकार्पण करतो ह्या बाजार तळाची काय अवस्था होती ह्या था बाजार तळात माझ्या माणच्या माझ्या बापाच्या पायाला चिखल लागत होता चिखलात बसायला लागत होत पावसाळ्यात त्यावेळेला कुणी का नाही लक्ष दिलं तहसीलची अवस्था काय होती तालुक्याला येणारे रस्ते कसे होते ज्या हद्दी पहिले लोक म्हणायचे सिन्नरला गेलं की चांगले रस्ते जुन्नरला गेले की चांगले रस्ते संगमला गेले की चांगले रस्ते इगतपूरला गेलो की चांगले रस्ते आता लोक म्हणतात अकोल्या तालुक्यात आलं की चांगले रस्ते म्हणतात की नाही अरे बदलली अकोले तालुक्याची ओळख उद्या पाण्याचा प्रश्न झाला तर त्या दंड लाटका पुढाऱ्यांनी उद्धव कोण लढणार यांच्यात हिंमत आहे का जे उभे राहिले त्यांच्या आढळ्याच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला मुळेच्या पाण्याचा प्रश्न तयार झाला कॅनलचा प्रश्न झाला त्यावेळेला आवाज उठवणारा हा किरण लांबट्या आणि म्हणून भविष्याच्याही काळामध्ये मला तुम्ही संधी द्यावी दोन वर्ष करोनाचा काळ एक वर्ष सत्तेच्या बाहेर तरी एवढा मोठा निधी आलो आधी दादा पवार साहेबांसारखं नेतृत्व आपल्या मागे भविष्याच्या काळामध्ये आपल्याला अकोल्या दा तालुक्यात दादा शब्द देऊन जा एखादं मोठं मेडिकल कॉलेज आम्ही काढून देऊ आज दादा शब्द देऊन जा की इंजिनिअरिंग कॉलेज डिप्लोमा कॉलेज आम्ही अकोल्या तालुक्यात उभी करू कारण ते आमची तालुक्याची गरज आहे निसर्गाने आम्हाला भरपूर दिलं निसर्गाने पर्यटन तर तरुणांच्या हाताला काम भेटेल पण आमच्या शिक्षणाचं काय म्हणून आम्हाला पाच वर्षात दादा तुम्हाला विनंती करतो की एखादं मोठं मेडिकल कॉलेज भले गव्हर्नमेंट द्या एखाद्या इंजिनिअरिंग कॉलेज द्या आमच्या पोरांना शिकू द्या नर्सिंग कॉलेज द्या आमच्या पोरं आतापर्यंत दाबून ठेवले होते पश्चिम पट्ट्यातील आदिवासी तरुणांना पर्यटनाच्या रोजगारासाठी कर्ज उपलब्ध करून द्या जेणेकरून त्यांच्या हाताला हे भेटत लाडक्या बहिणींना पैसे भेटले बऱ्याच जणांच्या पोटात दुखल बऱ्याच जण कोर्टात गेले बऱ्याच जण म्हणताय की अरे ही योजना कोटी पैसे भेटणार नाही साडेसात हजार रुपये भेटले का आणि आता पंधराशे ते एकवीसशे रुपये करणार आहे दोन हजार तेवीस ला एक रुपया पीक विमा काढला त्यावेळेला काय म्हणतो त्या का विरोधात अरे एक रुपयात कुठे काय पीक विमा येतोय का येताय का आता एक रुपया बंद पडायला आलाय हे लोक म्हणे भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही अरे एक रुपया फेकू नका आता दोन हजार तेवीसचे पैसे आले का नाही या खात्यावरती अनुदान आले ना यस मग दुधाचं अनुदान सात रुपया प्रमाण भेटलं ला ना लाईटचं बिल साडेसात एच वीपर्यंतचं झिरो झालंय ना इथून मागचं भरायचं नाही ना आता दादा विनंती करतो ही साडे बारा एच पी पर्यंत बिल पुढच्या वेळेला आपलं सरकार ते शेतकऱ्यांसाठी माफ करा वादा म्हणजे दादा आणि दादा म्हणजे दा। वादा दादा बोलले ते बोलले असं जनतेसाठी धडक नेतृत्व जे आहे निर्णय घेणार त्यांनी अर्थसंकल्प साजरा केला आणि सगळ्यात उत्कृष्ट अर्थसंकल्प राहिला असं नेतृत्व आपल्या मागा आदिवासी भागामध्ये जे आदिवासींचं बजेट आहे सांगतात वापरलं गेलं नाही मी सांगतो की आतापर्यंत तेपन्न चोपन्न वेळा बजेट झालं त्यावेळेला तीन वेळा फक्त बजेट पूर्ण वापरलं गेलं ह्या वेळेला या, या सरकारनं पूर्ण बजेट वापरलं काही अफो करू नका त्यासाची भरती केलं आम्ही आंदोलन झाले प्यासाची भरती सुरू भेटल्या तरुणांना नोकऱ्या परंतु विरोधकांना मी विचारतो अरे दोन हजार अकरा पासून तुम्ही का बरं भरती करत नव्हता ना पोलीस भरती ना शिक्षक भरती ना शिपाई भरती का बरं त्या दिवस तुम्ही थांबले होते आणि कुणासाठी थांबले होते करणाऱ्याला नाव ना तीन ना। वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं का नाही त्यावेळेला काही केलं अरे प्रत्येक महामंडळाला ताकद दिली आहे प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलाय मग अल्पसंख्याक के समाज असो सामाजिक न्यायाचा प्रश्न असो नाही तर मग महामंडळ असो या सगळ्यांना निधी देण्याचं काम या सरकारनं केलंय म्हणून आज शपथ घेऊन जा की ज्या इलेक्शनला आपल्या पोराबाळांना दारू पासतील त्यांना धूळ चालायचे आहे जे पोराला वाईट वावतील त्यांना धूळ चालायचे आहे जे गोव्यामध्ये जाऊन आयुष करताय संस्कृती काम करताय अशी संस्कृती आपल्याला परवडणार नाही त्यांना जागेवर थांबवायचं त्यांनी आव्हान करावं तर कि गोव्या मधले राजकुमाराचे कार कारनामे तुम्ही जागा पुढे आण दोन मिनिटात म्हणतो रे तो पिक्चर त्यामुळं माझ्यावरती चिखल करताना उद्या चिखलफेक करू नका मीडिया वाले काही जाते लोकांना विचारताय कि आमदाराला आमदाराला का नाही निवडायचं जो प्रामाणिकपणाने चोवीस तास जनतेत राहतो जो एवढा मोठा निधी आणतो ज्याने चांगली संस्कृती निर्माण करण्याचा के प्रयत्न केलाय अकोला के नाही तर सगळ्यांशी सलोख्याने राहतो मग असो नाहीतर तिकडे आंबेडकर जयंती असो नाही असो नाही आदिवासी जागतिक आनंदात आणि उत्साहात होतात कापूर सगळे लोक आमदारावर प्रेम करता हे यांचं दुःख नाही पाच वर्षात जनता दरबार राजूला चालवला अडीच हजार लोक येत होती जनता दरबाराला जागेवर मिटत होता याच्या आधी जनता दरबार चालला नाही हे काय म्हणते जनता दरबार तहसीलला भरवला तहसीलला जावं लागतंय का लाईट बिल कमी करायला तहसीलला जावं लागतंय का सडक तयार करायची तर त्याला तहसीलला जावं लागतंय का हे असे असंख्य प्रश्न कुणाला रेशन भेटत नाही कुणाला काय नाही सडकांचे प्रश्न आहेत ह्या प्रश्नांसाठी घरगुती वादाचे मिटवायला तहसीलला नाही बाबा याच्यासाठी स्वतंत्र जनता दरबारच भरावा लागतो लोकांपर्यंत पोहोचवा लागतं लोकांचे प्रश्न सोडून पुढे जावं लागतं एवढं सगळं चांगलं केलंय मी तुमच्या परीक्षेला पास झालोय ना किती मार्क पडले रे अरे आता तर वाशनचाही प्रश्न नाही त्याच्या पुढे गेलो मी सांगा थोडा विरोधकांना मला एक सांगा दोन हजार एकोणीस ची निवडणूक तुम्ही हातात घेतली होती आता ही पण निवडणूक हातात घेणार ना मग सांगा हात वरून वर करून सांगायचं की आम्ही सगळे बूथ लावू लोकांना विस्तार केला मतदानाला आणू आणि मतदान करून घेऊ ही जबाबदारी घेणार असेल तर सगळ्यांनी हात वर करा थोडं मीडियाने इकडे माग पण पहा धन्यवाद तुमचा धन्यवाद अरे आजही माय बाप जनता माझ्यासाठी तयार आहे आणि तुम्हाला सांगतो तुमचा हा देखरूळ तुमचा भाऊ आहे तोपर्यंत तालुक्याच्या विकासासाठी मतदारसंघाच्या विकासासाठी लढत राहील आदिवासी समाजाला शब्द देतो की कुणाचीच घुसखोरी आदिवासी समाजात होणार नाही हा तुम्हाला शब्द देऊन जातो ना लागणार नाही माझे ओबीसी भाऊ असतील मराठा भाऊ असेल तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नासाठी अल्पसंख्याक भाऊ असेल त्यांच्यासाठी का लढण्याचं काम विधानसभेत करेल पक्ष पार्टी हा नंतरच धोरण आहे मायबा जनता हा माझा सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि म्हणून या महायुतीचं सरकार येणार आहे नुसतं इथं मतदान करू नका नातेवाईकांना फोन करून सांगा जिथं जिथं महायुतीचा उमेदवार आहे तिथं जे चिन्ह असेल मग घड्याळ असू द्या कमळ असू द्या किंवा धनुष्यबाण असू द्या त्या सगळ्यांना तिथं तिथं मतदान करायचं आहे आणि सगळ्यांनी विस्तार केला अशा थोड्या बहिणींनी एकत्र या आणि दाखवा सगळ्यांना घड्याळ आमची ताकद आणि ज्या मतदानाला माझ्या शेतकरी बांधवांनो माझ्या तरुणांना या आणि आपली एकतेची ताकद दाखवून घेऊ खर तर आपली सभा पहिली होती लोक येऊ नये म्हणून राजूरला परत सभा लावली काय झालं लोक अरे त्यांना जीव ओतून काम करावं लागत अरे तीन महिन्यात आपले हॉटेल चालून तीन महिने फक्त टाइमपास म्हणून राजकारणात नाही यावं लागत आहे तुम्ही लोकांना जो विकत घेण्याचा फंडा चालवलाय ना हे सगळे लोक तुमचं दुकान बंद पाडणार आहे त्यामुळं लोकशाहीमध्ये तुम्हाला मतदान देण्याचा अधिकार आहे जर पाच वर्ष तुमचं प्रामाणिकपणे काम केलं असेल जर हा उमेदवार चारित्रवान असेल जर शिवरायचा आदर्श घेऊन मी जगत असेल ऐन बाईला बाई म्हणण्याची दानच माझ्यात असेल माझ्या प्रत्येक भावाला मोठं करण्याची माझी जर हे असेल तर कृपा करून माझी विनंती आहे की तुम्ही वीस तारखेला मला मतदान करा आणि प्रचंड बहुमताने विजय करा आणि तेवीस तारखेला गुलाल खेळण्यासाठी या याखोची भांगरांच्या भूमीमध्ये एक सुंदर असं स्मारक उभं होणार आहे आणि हि पूर्वी आणि अकोले तालुका नगर तालुक्याच्या बॉर्डर वरती जागतिक स्तराचं राघवजी भांगचं स्मारक उभं राहणार आहे जवळ जवळ या पक्षानं हजार कोटी दिल्या आहेत पठारावरून आलेल्या कार्यकर्त्यांचं जनषत टाळ्या वाजून स्वागत करा अरे बसायला जागा पुरवणार आता पठार बरोबर आहे आता पठार बरोबर आहे मुळा घोरा बरोबर आहे आदळ्या घोरा बरोबर आहे आदिवासी भाग बरोबर आहे मग आता आता यांना जागा कुठं भेटणार सगळ्यांनी बसा सगळ्यांनी बसून घ्यायचंय सगळ्यांना परत एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि येत्या वीस तारखेला बुथला उभं राहायचंय सकाळी साडेसहाला बुथला उभं राहा चांगलं कुणी पैसे फेकले कुणी दारूचा उद्योग केला तर याला लात मारा आणि ही लोकशाही जिवंत ठेवायची आहे खर तर जे ओढत होते की घटनेची पायमल्ली होणार आहे घटना बदलणार आहे खर तर घटना बदलणारे हे खरं तर घटनेचं अवमूल्यन करणारे दारू पाडणारे आहेत मत एकच जीव पाहणारे आहेत यांना हातपार पार करा ही विनंती करतो आणि येत्या वीस तारखेला घड्याळावर मतदान करा विनंती करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद धन्यवाद